मल्हारी करुणा करी, मल्हारी करुणा करी मजवरी तापत्रयाते हरी, मजवरी तापत्रयाते हरी तारी या भवसागरी, तारी या भवसागरी या रंकासी हाती धरी, या रंकासी हाती धरी. म्हाळसापती स्वामी, म्हाळसापती स्वामी राजसा पावसी मला, राजसा पावसी मला सत्य भरवसा, सत्य भरवसा म्हणुनिया तुझी, म्हणुनिया तुझी मांडली स्तुती पाव सत्वरे म्हाळसापती, पाव सत्वरे म्हाळसापती. आसही तुझी फार लागली, आसही तुझी फार लागली दे दयानी बुद्धी चांगली, दे दयानी बुद्धी चांगली देऊ नको तू दुष्ट वासना, देऊ नको तू दुष्ट वासना तूच आवरी आमुच्या मना, तूच आवरी आमुच्या मना वागवया सर्व सृष्टीला, वागवया सर्व सृष्टीला शक्ती बा असे एक तुजला, शक्ती बा असे तुझ एकला सर्व शक्ती तू सर्व देखना, सर्व शक्ती तू सर्व देखना कोण जाणतो तुझिया गुणा, कोण जाणतो तुझिया गुणा माणसे आम्ही सर्व लेकरे, माणसे आम्ही सर्व लेकरे माय बाप तू हे असे खरे, माय बाप तू हे असे खरे तुझिया कृपेविना ईश्वरा, तुझिया कृपेविना ईश्वरा आसरा आम्हा नाही दुसरा, आसरा नाही आम्हा दुसरा. म्हाळसापती स्वामी राजसा पावसी मला, म्हाळसापती स्वामी राजसा पावसी मला सत्य भरवसा म्हणुनिया तुझी मांडली स्तुती, म्हणुनिया तुझी मांडली स्तुती पाव सत्वरे म्हाळसापती, पाव सत्वरे म्हाळसापती.